लाडक्या बहीण योजनेची सर्वात मोठी अपडेट नवीन आलेल्या महायुती सरकारने जाहीर केली आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली ही योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन महाराष्ट्राच्या रहिवासी असलेल्या प्रत्येक महिलेला दरमहा पंधराशे रुपये देत होते. परंतु दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारने जाहीरनाम्यामध्ये पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली होती आणि या योजनेचा मोठा प्रतिसाद महिलांकडून महायुती सरकारला मिळालेला दिसला. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक महायुती सरकारने मोठ्या बहुमतांनी जिंकली. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना अकरा डिसेंबर पासून पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये दरमहा मिळणार आहेत. परंतु इथून पुढे महाराष्ट्रातील सर्वच महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. तुम्हाला जर लाडक्या बहीण योजनेचे पैसे कायमस्वरूपी चालू ठेवायचे असतील तर नवीन तयार करण्यात आलेल्या नियम व अटी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. नमस्कार, मी पूर्वा, स्वागत आहे तुमचे हिंदवी न्यूज मध्ये. लाडक्या बहीण योजनेमध्ये नवीन आलेल्या महायुती सरकारने मोठे फेरबदल केलेले आहेत. त्याचप्रमाणे नियम व अटींमध्ये देखील बदल करण्यात आलेले आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकी अगोदर महिलांच्या खात्यात कागदपत्रांची पडताळणी न करता पैसे टाकले जात होते, परंतु नवीन नियमांनुसार असे होणार नाही. यासाठी महाराष्ट्र शासनाने खालील अटी घालून दिल्या आहेत, त्या आपण पाहूयात. पहिली अट अशी असणार आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असायला हवे. त्याचप्रमाणे हे उत्पन्न कमी असल्याचा कागदपत्री पुरावा सादर करणे आवश्यक आहे. योजनेची दुसरी अट चारचाकी वाहनांसंदर्भात असून महिलेच्या कुटुंबात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन असल्यास ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. अर्जदार महिलेच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन असल्यासही ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. या योजनेतील सर्वात मोठी अट म्हणजे एकाच कुटुंबातील फक्त आणि फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. अर्जदार महिला जर शासकीय कर्मचारी असल्यास किंवा शासनाच्या कोणत्याही प्रकारच्या योजनेचा लाभ घेतलेली असल्यास तिचा अर्ज या योजनेमध्ये बाद होणार आहे. या योजनेसाठी ज्याप्रमाणे बँक केवायसी करणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे रेशन कार्डची केवायसी करणे देखील गरजेचे आहे. अर्जदार महिलेचा पती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिलेचा फॉर्म या योजनेतून बाद होणार आहे. आता तुम्हाला वाटेल शासनापर्यंत तुमची खरी माहिती कशी पोहोचणार, तर याचे उत्तर अगदी सोपे आहे. निवडणुकीआधी तीन महिने रेशन दुकानांमध्ये रेशनसाठी प्रत्येक व्यक्तीची बायोमेट्रिक केवायसी पूर्ण करून घेण्यात आली आहे. यामधून महाराष्ट्र शासनाकडे तुमच्या घरातील सदस्याचा संपूर्ण डेटा हा जमा झाला आहे. यामागे शासनाचा मुख्य उद्देश गरजू लोकांपर्यंत लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटावेत आणि खोटी कागदपत्रे सादर करून शासनाची फसवणूक करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी हा आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि लाडक्या बहीण योजनेची ही नवीन अपडेट सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच शासकीय योजनांच्या नवीन अपडेट्ससाठी आपल्या हिंदवी न्यूज चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.